हे एक सुटला आणि एक मध्ये
पाच गाड्या, पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय?
पलीकडे सिम्बा
लढत झाली अतिशय सुंदर.
बाजी मारले
होता भैया, अलीकडे होता.
सौरभ ड्रायव्हर औंढीचा.
दोघात काठा किर्र झाली.
कोणी घेतला शेवटच्या क्षणाला निकाल. अलीकडे तांबेकर आणि पलीकडे वाखुर्डेकरात लढत झाली. दोघात लढत झाली.
शेवटला टाप टाकला.
भैया ड्रायव्हर वाटेगावचा नातला सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे.
त्याचबरोबर
मध्ये या ठिकाणी बावल्या पळतोय, अलीकडे लक्ष आणि चेतक पळतोय. लढत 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 भिकाना माझी मार
या बारक्या बावल्यानं आठवण करून दिली, ज्या बैलानं बैलगाडी क्षेत्र गाजवलं.
तृतीय क्रमांकाचे पुरस्कृत मान्यवर आदरणीय बबन पाटील साहेब, उपसभापती पंचायत समिती शाहूवाडी, दिलीप निकम साहेब, सरपंच ग्रामपंचायत जांभूर.
पळायला लागलाय, खाली जमीन हातरायला लागली. हे धना
अतिशय सुंदर ड्रायव्हर उभा राहिला.
पे
धनानं हेरलं होतं सकाळी. कोण
पळायला लागलाय, खाली जमीन हातरायला लागली. हे धना
धनानं हेरलं होतं सकाळी. कोण या मैदानातील चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू झाली. परत एकदा लढत आहे. कोण बाजी मारतोय?
लढत काटा कीर चालू आहे. कुणाच्या नशिबी गुलाल, पलीकडे गुलाल भेटला. अशक्य ते
गाडी खाली पुढे झाडाला थटल्या.
खाली उतराव तर खाली टोकदार सिंग आहे,
अतिशय.
बघा तिच्या स्वप्नील.
उडी मारायचं पण स्वप्नी पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू. अलीकडे भारत महाराज आहे, मधी सोन्या पळतोय, तिकडं सर्जा पळतोय आणि डमरू आणि सोन्याचं.
सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर गाडी सद्गुरु श्री संत बाबा प्रसन्न कार्वे सोन्या ड्रायव्हर माझगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक.
अरे सुपात्रेकर आबा द्या निकाल दोन ला द्या.
सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सहाचा निकाल. तास क्रमांक दोन वर गाडी रणसिंग गायकवाड, शमशेर सिंग गायकवाड सुपात्रे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या
पाले मानसिंग दादा गायकवाड तुफा
नाही वाय काहीतरी वेगळं वाटतंय, वेगळं वाटतंय. आबा पण नाचला असता, परंतु काय थोडीशी गाडी वायबल झाली. हार आणि जीत आहे हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. सहा गाड्या लढत चालू.
हे सुपर मास्टर बाहेर गेला, एकटाच पळतोय. हे पण जाणार का, जाणार का? आणि लढत झाले. अलीकडं सोन्या आणि पलीकडं सातार रोडकरांचा पेढा.
अमोल पैलवान.
अलीकडं एकटा सुट्टा पळत होता बेल्डरकरांचा सोन्या, परंतु तिकडं मागणे तोंडाला चिकटला सातार.